आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील नामपूर येथे सालाबादप्रमाणे आई भवानी यात्रेनिमित्ताने शनिवार दिनांक पंधरा रोजी मोसम नदीपात्रात भव्य कुस्त्यांची दंगल आयोजित करण्यात आली होती. या कुस्ती स्पर्धेचे उद्घाटन नामपूर ग्रामपालिका सरपंच रेखाताई पवार, उपसरपंच अनिता दळवी व सामाजिक कार्यकर्ते विनोद सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. नाशिक व धुळे जिल्ह्यातील अनेक मल्लांनी या स्पर्धेत सहभाग घेतला. दुपारी सुरू झालेल्या कुस्त्यांच्या स्पर्धा सायंकाळी उशिरापर्यंत सुरू होत्या. या ठिकाणी लहान बालकांच्या कुस्त्या झाल्या. विशेष म्हणजे महिलांनी सुद्धा कुस्तीचा आखाडा गाजवला. नामपूर पोलीस ठाण्याच्या वतीने महिला कुस्तीपटू सबशूट देण्यात आले. अंतिम स्पर्धा ही मालेगाव येथील मल्ल पंजाबी सईद व मनमाड येथील मल्ल गिडगे यांच्यात झाली. दोघांना समान बक्षीस ग्रामपालिकेच्या वतीने देण्यात आले. चांदीचे कडे व पाच हजार शंभर रुपये रोख असे प्रथम येणाऱ्याला, तर दुसऱ्या स्पर्धकाला एकवीसशे रुपये बक्षीस देण्यात आले. उत्तेजनार्थ बक्षीस म्हणून तांब्याची भांडी, भांडे व रोख रक्कम देण्यात आली. एकूण एक लाखाची बक्षिसे वाटप करण्यात आले. या कुस्ती स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते दीपक सावंत, प्रमोद सावंत, किरण सावंत, किरण आहिरे, शरद पवार, विलास सावंत, नकुल सावंत, भैया निकम, संजय सोनवणे, अशोक पवार, महेंद्र सावंत, युवराज तानी, विकी पवार, नारायण सावंत, ग्रामविकास अधिकारी सचिन नेहते यांनी विशेष परिश्रम घेतले. कुस्त्यांची रंगत पाहण्यासाठी मोसम खोऱ्यातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या कुस्त्यांच्या स्पर्धेमुळे यात्रेच्या आनंदात अधिकच भर पडलेली आहे. स्पर्धेत अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस अधिकारी संदीप चेडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नाना पाटील, एन के सोनवणे यांनी विशेष परिश्रम घेतले. बागलाण वृत्तांतसाठी विनोद पाटील.